तू मागते जागा, कशासाठी हवी तुला जागा? कोण ग तू मागते जागा, कशासाठी हवी तुला जागा? कोठली कोण तू म्हणे न्यायदेवता? हो हो ती का काही वर्षापूर्वीची न्यायदेवता? हो हो ती का काही वर्षापूर्वीची न्यायदेवता? कोण नाही तुला ओळखीत आता, गेले ते सच्चे निष्ठावंत, नाही राहिले कुणी आता. कोण नाही तुला ओळखीत आता, गेले ते सच्चे निष्ठावंत, नाही राहिले कुणी आता. इथे कोणी नाही ओळखत न्यायदेवता, इथे पहिले बोल तुम्ही किती देता. इथे कोणी नाही ओळखीत न्यायदेवता, इथे पहिले बोल तुम्ही किती देता. अहो नाही का मी ती न्यायदेवता, ऐकून घ्यायची तुमची दुःख भरी गाथा. अहो नाही का मी ती न्यायदेवता, ऐकून घ्यायची तुमची दुःख भरी गाथा. धडपडत असे न्याय देण्या सकल जना, वाचत होती समजून घेत होती देण्या न्याय सच्चा. धडपडत असे न्याय देण्या सकल जना, वाचत होती समजून घेत होती देण्या न्याय सच्चा. नाही ओळखलेस अजून न्याय देवतेस, अहो दिले मी न्याय तात्काळ पीडित महिलेस. नाही ओळखलेस अजून न्याय देवतेस, अहो दिले मी न्याय तात्काळ पीडित महिलेस. दिले मिळवून कामगारांच्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांना, दिली मिळवून जमीन शेतमजुरांना अन कुळांना. दिले मिळवून कामगारांच्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांना, दिली मिळवून जमीन शेतमजुरांना अन कुळांना. म्हणून म्हणते देता का कुणी जागा? हृदयास माझे झाले असहाय्य आता, पाहता बलात्कारित माय भगिनींच्या व्यथा, शेतकऱ्यांच्या कामगारांच्या न्याय हक्काच्या गाथा, उपेक्षित आदिवासी भूमिपुत्रांच्या पुनर्वसनाच्या कथा, हक्कासाठी सागरपुत्रांच्या कोळी बांधवांच्या हाका, निसर्गरम्य समतोल राखण्यासाठी पर्यावरणाच्या आणाभाका. हृदयास माझे झाले असहाय्य आता, पाहता बलात्कारित माय भगिनींच्या व्यथा, शेतकऱ्यांच्या कामगारांच्या न्याय हक्काच्या गाथा, उपेक्षित आदिवासी भूमिपुत्रांच्या पुनर्वसनाच्या कथा, हक्कासाठी सागरपुत्रांच्या कोळी बांधवांच्या हाका, निसर्गरम्य समतोल राखण्यासाठी पर्यावरणाच्या आणाभाका. तुंबल्या आहेत सगळ्या व्यथा गाथा समस्यांनी कथा, राहिल्या ठेविल्या टाकल्या आहेत ओटीवरील कोपऱ्यात एका.
तुंबल्या आहेत सगळ्या व्यथा गाथा समस्यांनी कथा, राहिल्या ठेविल्या टाकल्या आहेत ओटीवरील कोपऱ्यात एका. कारण नाही दावे ठेवण्यास कुठे सुरक्षित जागा, त्यामुळे टाकले आहे कुणाचे ओझे कुणाच्या माथा. कारण नाही दावे ठेवण्यास कुठे सुरक्षित जागा, त्यामुळे टाकले आहे कुणाचे ओझे कुणाच्या माथा. अहो झाले ओझे जड या न्यायदेवतेस आता, नाही बसण्या जागा न्यायाधीशा, नाही व्यवस्था कर्मचारी पक्षकारांच्या प्रसाधना. अहो झाले ओझे जड या न्यायदेवतेस आता, नाही बसण्या जागा न्यायाधीशा, नाही व्यवस्था कर्मचारी पक्षकारांच्या प्रसाधना. तथापि टाहो फोडी ही न्यायदेवता, अरे देता का कोणी जागा, देता का कोणी जागा. तथापि टाहो फोडी ही न्यायदेवता, अरे देता का कोणी जागा, देता का कोणी जागा. आता कुठे आहे जागा न्यायदेवता, इथे भाव आहे जागा प्रति फूट. आता कुठे आहे जागा न्यायदेवता, इथे भाव आहे जागा प्रति फुटास आता. त्यावरी मिळे FSI premium TDR, बोला आता तुम्ही किती देता. त्यावरी मिळे FSI premium TDR, बोला आता तुम्ही किती देता. अहो मी न्यायदेवता, ह्या जागा मला बसावयास आता. अहो मी न्यायदेवता आता, ह्या मला जागा बसावयास आता. न्याय देणे असंख्य दुःखित पीडिता, अन्याय त्यांचा दूर करण्या, सुरक्षित ठेवण्या भगिनी व माता. न्याय देण्या असंख्य दुःखित पीडिता, अन्याय त्यांचा दूर करण्या, सुरक्षित ठेवण्या भगिनी व माता. देता का कोणी जागा, अरे देता का कोणी जागा. कळकळीचे मागणे करते असहाय्य न्याय देता, कळकळीचे मागणे करते असहाय्य न्यायदेवता, कळकळीचे मागणे करते असहाय्य न्यायदेवता. Thank you.